मुंबई, ठाणे आणि पुण्यात भाजपकडून स्वबळाची चाचपणी. शिंदे आणि अजितदादांच्या भेटीनंतर अमित शहांच्या नेत्यांना सूचना. एकनाथ शिंदेकडून मुंबईत एकशे सात जागांची मागणी. ठाकरे बंधूंबाबत नारायण राणेंच्या वक्तव्यावर मनसे नेत्यांची नाराजी. लोकसभेला राणेंचा प्रचार ही चूक, मनसे नेते मनोज चव्हाण यांचं वक्तव्य. मुंबईत पहिल्या पावसात साचलेल्या पाण्यावरून आरोप प्रत्यारोपाचं राजकारण. वांद्रेत आशिष शेलार यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेची बॅनरबाजी. बॅनरमधून आशिष शेलार यांना विचारले प्रश्न. वैष्णवीने आत्महत्या केली नाही, तिची हत्या. वैष्णवीचे वडील अनिल कसपटे यांचा गंभीर आरोप. विशेष सरकारी वकील म्हणून राजेश कावेड यांची नियुक्ती करण्याची मागणी. हगवणेंना पळून जाण्यास मदत करणाऱ्या चौंधे कुटुंबाविरोधात सुनेची मारहाणीची तक्रार. काळी जादू करत होते. चौंधेंकडून गाडीवर लाल दिव्याचा वापर करण्याची मुजोरीही उघड. संभाजीनगरचे निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर यांच्या घरी सापडलं घबाड. अठ्ठावन्न तोळे सोनं आणि साडेतीन किलो चांदी हस्तगत. एकूण सदुसष्ट लाखाची संपत्ती जप्त. मान्सून आज राज्य व्यापणार. जून ते सप्टेंबर या कालावधीत महाराष्ट्रात महावृष्टी होण्याची शक्यता. चार महिन्यात एकशे सात ते एकशे बारा टक्के पावसाचा अंदाज. Latur मध्ये ढगफुटी सदृश पाऊस. दोन तासात रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. अनेकांच्या घरात पाणी, जनजीवन विस्कळीत, तर शेती पिकांचं मोठं नुकसान. राज्यात गेल्या काही दिवसात झालेल्या मुसळधार पावसात एक्केचाळीस हजार हेक्टर पिकांची नासाडी. Nashik, नगर, Jalgaon, Amravati, बुलढाण्याला जबर फटका. पंचनाम्यानंतर मिळणार मदत. करदात्यांना मोठा दिलासा. I T R भरण्याची अंतिम मुदत वाढवली. एकतीस जुलै नाही तर पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरता येणार रिटर्न.